सागर बाहुबली कलेक्शन. आमच्या सर्व प्रिय ग्राहकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत भव्य सेल, सेल आणि सेल.
करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथे तरुणाचा सर्पदंशाने मृत्यू. करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथे तुरीचे भुसकाट घेत असताना सापाने चावा घेतल्याने तरुणाचा मृत्यू झाला असून साबू परसप्पा डोळी वय वर्षे अठ्ठावीस असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना सोमवारी दुपारी घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथील डोळी हा गावालगत असलेल्या शेतात कुटुंबासह राहत होता. व्यवसायाने मेंढपाळ होता. सोमवारी मेंढ्यांना चरण्यासाठी घरासमोर शेतातील असलेले तुरीचे भुसकाट घेण्यासाठी तो गेला होता. यावेळी अचानक सापाने दंश केला. त्याला उपचारासाठी घेऊन जात असताना रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मात्र करजगी परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.